हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या हिंदू धर्मामध्ये औक्षण म्हणजे ओवाळणं हे खूप पवित्र मानलं जातं. शुभमंगल प्रसंगी आपण आवर्जून औक्षण करतो. दिवाळीच्या दिवसात आपण भाऊबीजेला भावाचे औक्षण करतो, पाडव्याच्या दिवशी आपल्या नवऱ्याचं औक्षण करतो, रक्षाबंधन असेल तर आपण आपल्या भावाचं औक्षण करतो. जेव्हा काही शुभमंगल प्रसंग असेल, कोणी काही बाहेर निघालं असेल चांगल्या कामासाठी, तर आपण त्या व्यक्तीचं औक्षण करत असतो. तर औक्षण नक्की का करावं, औक्षण करताना आपल्या ताटामध्ये कोणकोणत्या वस्तू असायला हव्या, त्याचबरोबर औक्षण कसं करावं याची शास्त्रीय पद्धत मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. म्हणजे आता लवकरच रक्षाबंधन जवळ आलेलं आहे. 9 ऑगस्ट 2025ला येत्या शनिवारी रक्षाबंधन आहे. तर रक्षाबंधनला देखील आपण औक्षण करतो भावांचं. तर औक्षण करताना ताटात नेमकं कोणतं वस्तू पाहिजे, औक्षण कसं करायचं याबद्दलची माहिती तुम्हाला मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. औक्षण म्हणजे ओवाळणे. तर हा एक संस्कृत शब्द आहे. आयुष्यवृद्धीसाठी, निरोगी आयुष्यासाठी औक्षण केलं जातं. सकारात्मक शक्ती दीपक ज्योतीच्या प्रकाशात जास्त प्रमाणात क्रियाशील असतात आणि आपण ज्या व्यक्तीचं औक्षण करतो त्याच्या त्या शक्ती संरक्षण करतात, अशी एक धारणा आहे. माणसाचं तर औक्षण आपण करतोच, तर प्राण्यांचं देखील औक्षण केलं जातं. आपण दिवाळीच्या वेळेस वसुबारसच्या दिवशी गाई म्हशींना ओवाळतो, तर त्याच्यामागे त्याचं कारण असं आहे की त्यांचं देखील आयुष्य वाढावं, वृद्धिंगत व्हावं म्हणून आपण त्यांचं औक्षण करत असतो. तर औक्षण हा एक संस्कृत शब्द आहे. उक्ष म्हणजे वृद्धी, बलवान होणं आणि आयु अर्थात आरोग्यवृद्धीसाठी केलं जातं. तर औक्षणाचा जर आपण सरळ साधा सोपा अर्थ बघायचा ठरला तर तो अर्थ असा आहे, दिवा लावून एखाद्या व्यक्तीला आपण ओवाळणे. कोणत्याही चांगल्या क्षणांच्या आपल्या घरात आगमन झालं, आनंदाचे क्षण आले, तर जेव्हा आपण त्याचं स्वागत करतो तर त्यावेळेस औक्षण हे आवर्जून केलं जातं. विश्वातून भूमीवर उतरणाऱ्या आध्यात्मिक आणि सकारात्मक गोष्टी दीपज्योतीच्या प्रकाशात जास्त प्रमाणात क्रियाशील असतात, म्हणून औक्षण केलं जातं असं आपलं शास्त्र सांगतं. मग कोणाचा वाढदिवस असेल, कोणाला नवीन नोकरी मिळालेली असेल, आपल्या घरात लहान बाळ आलं असेल, त्याचं आपण जेव्हा स्वागत करतो. एखादी व्यक्ती नोकरीसाठी परदेशी निघाली असेल किंवा नोकरी करून परदेशातून परत आली असेल तर त्याच्या स्वागतासाठी देखील आपण त्या व्यक्तीचं औक्षण करतो. आपण प्रत्येक शुभमंगल प्रसंगी औक्षण करतो, म्हणजे त्या औक्षणाला खूप महत्त्व आपल्या हिंदू धर्माने दिलेलं आहे.
औक्षण देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी केला जातो. त्याचबरोबर जेव्हा काही शुभ कार्य असतं तेव्हा मनापासून सात्विक भाव ठेवून जर आपण औक्षण केलं तर त्यामुळे देवांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. औक्षण करत असताना आपल्या ताटामध्ये दिवा असतो. दिव्यातील हलणाऱ्या दिव्याच्या ज्या काही ज्योती आहे ते संरक्षण करण्यासाठी वचनबद्ध होतात आणि हलणाऱ्या ज्या ज्योती असतात त्या वाईट गोष्टी शोषून घेतात, त्यांचा त्या नायनाट करत असतात. कोणत्याही नकारात्मक शक्ती त्या औक्षण करणाऱ्या व्यक्तीच्या शरीरात प्रवेश करत नाही. व्यक्तीचे रक्षण दिव्यातून बाहेर पडणारे किरण करत असतात. म्हणजेच थोडक्यात काय, तर अग्नितत्व वाईट नकारात्मक ज्या काही शक्ती असतात ते जाळून टाकण्याचं काम करत असतो. म्हणूनच औक्षणासाठी आपण दिवा प्रज्वलित करत असतो. तर ज्यावेळेस आपण कोणत्याही व्यक्तीचं औक्षण करतो तर त्या औक्षणाच्या ताटात काही वस्तू आपल्याला घेणं गरजेचं आहे. तर त्या महत्त्वाच्या वस्तू कोणत्या आहेत ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे औक्षणाच्या ताटामध्ये आपल्याला निरांजन लागणार आहे. बऱ्याच ठिकाणी कणकेचा दिवा बनवला जातो औक्षणासाठी. तर तुम्ही जर कणकेचा दिवा बनवत असाल किंवा इतर कोणता दिवा वापरत असाल तर तो दिवा आपल्याला अगोदर ताटामध्ये घ्यायचा आहे. दिवामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे, वात घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला औक्षण करण्यासाठी कुंकवाचा गंध लागणार आहे. तुम्ही जर एखाद्या मुलीचं औक्षण करत असाल तर हळदी कुंकू घेतलं तरीही चालेल. कुंकवाचा गंध बनवून घ्यायचा आहे. अखंड तांदळाच्या अक्षता आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. सोन्याचा छोटासा डाग आपल्याला ताटामध्ये घ्यायचा आहे. पण बऱ्याच ठिकाणी स्त्रिया काय करतात, ताटामध्ये आपलं मंगळसूत्र ठेवतात, पण औक्षणाच्या ताटात चुकूनही मंगळसूत्र ठेवायचं नाही. औक्षणाच्या ताटामध्ये तुम्ही कानातलं, सोन्याचं काही अंगठी असेल किंवा नाकातली नथ असेल, अशा प्रकारे सोन्याचा डाग तुम्ही त्या ताटामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी खोबऱ्याच्या वाटीऐवजी नारळ ठेवला जातो, तर तुम्ही नारळ देखील ठेवू शकता. नारळाला करगोटा गुंडाळून तुम्ही तो नारळ औक्षणाच्या ताटात ठेवू शकता. पण ताटामध्ये नारळ जड होतो, तर साधी तुम्ही खोबऱ्याची वाटी देखील ठेवली तरीही चालेल. रक्षाबंधन असेल तर ताटामध्ये राखी घ्यायची. दिवाळी असेल तर करगोटा ताटामध्ये घ्यायचा आहे. औक्षण करणाऱ्या व्यक्तीला बसण्यासाठी नेहमी आसन द्यायचं. आसनाभोवती सुंदर अशी रांगोळी काढायची, पाट किंवा मग तुम्ही पाट टाकू शकता. पाटावरती त्या व्यक्तीला बसवायचं आहे, पाटाभोवती छान रांगोळी काढून घ्यायची आहे, मग त्या व्यक्तीचं तुम्ही औक्षण करायचं आहे. ज्या व्यक्तीचं तुम्ही औक्षण करणार आहात, समजा मुलांचं औक्षण करणार आहात, पुरुषांचं औक्षण करणार असाल तर त्यांच्या डोक्यामध्ये टोपी असायला पाहिजे. आणि एखाद्या मुलीचं औक्षण करणार असाल किंवा स्त्रीचं औक्षण करणार असाल तर तिच्या डोक्यावरती पदर असायला पाहिजे किंवा ओढणी डोक्यावरती असायला पाहिजे.
औक्षण करणारा व्यक्ती पाटावर बसला की सर्वप्रथम त्याला टोपी घालायला द्यायची आहे. त्यानंतर आपल्या करंगळी शेजारचं जे बोट असतं उजव्या हाताचं, त्या बोटाने आपल्याला त्या व्यक्तीच्या कपाळावरती कुंकवाचा गंध लावायचा आहे, त्याच्यावरती अक्षता लावायच्या आहे, डोक्यावरती थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे. त्यानंतर खोबऱ्याची वाटी, 1 रुपयाचं नाणं त्या व्यक्तीच्या मस्तकाला लावून उजवीकडून डावीकडे ओवाळून घ्यायचं आहे. नंतर सोन्याचा डाग आपल्याला त्या व्यक्तीच्या डोक्याला लावून उजवीकडून डावीकडे वर्तुळाकार आपल्याला एकदाच फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर निरंजनाने आपल्याला ताटासह ओवाळून घ्यायचं आहे, औक्षण करून घ्यायचं आहे. त्यानंतर औक्षण करून झालं की ताट खाली ठेवायचं. रक्षाबंधन असेल तर भावाच्या उजव्या मनगटावरती आपल्याला राखी बांधायची आहे किंवा मग इतर काही कारणास्तव तुम्ही औक्षण करत असाल तर ताट खाली ठेवायचं, त्या व्यक्तीला तुम्ही मिठाई भरवायची आणि व्यक्ती जर तुमच्यापेक्षा ज्येष्ठ असेल तर तिचा तुम्ही नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीने औक्षण आपण करायचं असतं. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की औक्षण नेमकं कुठं करायचं, तर काही मंगल कार्य असेल तर शक्यतो ते औक्षण त्या मंडपात केलं जातं, त्या कार्यालयात ते केलं जातं. जर तुम्ही घरीच औक्षण करणार असाल तर ते औक्षण बाहेर करायचं नाही, घराच्या आत, उंबरठ्याच्या आत जेव्हा ती व्यक्ती येते तेव्हा तिचं औक्षण करायचं असतं. औक्षण करताना दिशांचं देखील भान ठेवायचं असतं. एकतर पूर्व पश्चिम बसूनच औक्षण करावं असं आपलं शास्त्र सांगतं. दक्षिण उत्तर बसून चुकूनही औक्षण करायचं नसतं. औक्षण करताना ईश्वराप्रती जो काही भाव असतो त्यामुळे ब्रह्मांडातील सात्विक लहरी कार्यरत होतात आणि आपण जो काही हातात सोन्याचा डाग धरतो त्याच्याकडे त्या लहरी आकर्षित केल्या जातात. ओवाळताना ज्या काही सात्विक लहरी निर्माण झालेल्या असतात त्यांचं रूपांतर रजोलहरींमध्ये होतं आणि या लहरींमुळे आपण ज्या व्यक्तीला ओवाळतो आहे त्याच्याभोवती एक संरक्षक कवच निर्माण होत असतं आणि त्या लहरी आपण जे ताट हातात धरलेलं असतं त्याच्याकडे आकर्षित होतात. म्हणूनच जो व्यक्ती औक्षण करत आहे आणि जो व्यक्ती औक्षण करून घेत आहे त्यांना दोघांनाही त्या सात्विक लहरींचा फायदा होत असतो. प्रत्येकाने कधी ना कधी आपल्या जीवनात औक्षण केलं असेल, करून घेतलं असेल. नेहमी औक्षण करून घेतल्यावरती एकदम प्रसन्न वाटतं. तर त्याचं कारण हेच की औक्षण करताना तिथे त्या ज्योतीभोवती सात्विक लहरी निर्माण झालेल्या असतात आणि नकारात्मक ऊर्जा त्या ज्योतीने शोषून घेतलेली असते. तर मंडळी, अशा प्रकारे होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की औक्षण कसं करायचं, औक्षणाच्या ताटात कोणत्या वस्तू असायला पाहिजे. थोडाफार भाग बदलला की वस्तूंच्या पद्धतीत देखील बदल होतो. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.